हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, नुकतंच लग्न झालं, पण आज दोन्ही घरात स्मशान शांतता. काय झाले आजचे पिढीला? आपण त्यांना कसं मदत करू शकतो? आता घडून गेलेलं गेलं तरी पुढचे पिढीला असं विचार करू नये म्हणून त्यांना जरा पॉझिटिव्हली विचार करायला, ऑप्टिमिस्टिक व्हायला, जरा पेशन्स सांभाळायला आपण कसं काय करू ह्याच्याबद्दल आज आपण जरा विचार करूया. मला आपले सर्वांकडनं ह्याला कॉमेंट्स पाहिजेत. आपण काय करू शकतो, काय आपण करावं. आता काय घडलं हे सांगते, आपल्यातले बरेच लोकांना माहीत असेल. नुकतंच बेंगलोरला एक लग्न झालं. मुलाचं नाव होतं सूरज आणि मुलीचं नाव होतं गानवी. दोन्ही पार्ट्या एकदम श्रीमंत, मस्त धूमधडाकेत लग्न झालं. srilankaला honeymoonला गेले. honeymoonहून आल्यावर गानवी काहीतरी भांडण काढून माहेरी गेली आणि तिथे तिनं जीव दिला. आणि इकडे तसं सगळे लोक हे त्रास देत होते, ह्याच्यासाठी हुंडेसाठी त्रास देत होते आणि काय करत होते हे म्हणून ह्यांचे घरासमोर, सूरजचे घरासमोर येऊन दंगा करणार म्हणून सूरज आणि त्याची आई नागपूरला गेले आणि नागपूरला ते दोघांनी आत्महत्या करायचा प्रयत्न केला. ते सूरजचा मृत्यू झाला आणि सूरजची आई जयंती दवाखान्यात, आता मी व्हिडिओ करेपर्यंत तरी त्यांची स्थिती क्रिटिकल आहे, त्या दवाखान्यात आहेत. आता हे बघा, लग्न केलं चांगलेसाठी, आज आता दोन्ही घरातनं, आता हे बघा दोन्ही घरं हे त्यांना ब्लेम करतात, हे ह्यांच्यावर आरोप करतात. ते काही आरोप असले तरी आज काय मिळालं कुणाचे हातात? आता आधी आपण मुलीकडच्यांचं म्हणजे गानवीचे साईडचे आरोप काय आहेत ते म्हणतात हुंडेसाठी छळ करत होते, अमुक द्या तमुक द्या म्हणून. आणि एवढंच काय, त्याचे पुरुषत्वावर सुद्धा क्वेश्चन करायला लागले, तो पुरुष नाही अमुक नाही करून. मग सूरजला आणि त्याचे आईला वाटलं आपण हे सगळं अपमान कसं सहन करायचा, लोक काय म्हणतील आपल्याला, आपण लोकांना कसं तोंड दाखवायचं. म्हणून ते आपले महाराष्ट्रात नागपूरला आले आणि तिथे ते खोलीत दोघांनी प्रयत्न केला स्वतःला संपवण्याचा. ते तर सूरजचा तरी मृत्यू झाला आणि जयंती क्रिटिकल केसमध्ये आहेत. आता हे कशाला होते असं, का होते असं? आणि सूरजकडच्यांचा आरोप आहे हे सगळं घडल्यावर आता ते म्हणतात गानवीला हे लग्न पसंत नव्हतं, तिचं कोणावर तरी प्रेम होतं आणि ती फोनवर सारखं त्यांच्याशी बोलायची. आणि एवढंच काय, honeymoon ला गेले तरी ती नवऱ्याला हातसुद्धा लावू देत नव्हती. हे बघा, हे सूरजचे कडचे म्हणतात. त्यामुळे हे झालं. आता एक म्हणजे आपले मुला मुलींना इच्छेविरुद्ध, त्यांचे इच्छेविरुद्ध कोणी लग्न करू नये. कोणी त्यांची इच्छा नाही ना, ओके, मग त्यांचे इच्छेप्रमाणे करा, समजावून सांगा त्यांना, काहीही करा, पण त्यांचे इच्छेविरुद्ध आपण लग्न करता कामा नये. आता हे दोघंही, आता ह्या दोघांचं आपण हे करूया म्हणजे बाकीच्यांना आपण त्यातनं काहीतरी घेता येईल. दोघंही उच्च शिक्षित, घरात अतिशय श्रीमंती दोघांच्याही घरात, हां, B E M B A educational qualifications, आणि एवढं करणं. आणि लग्नाला किती जेमतेम दोन महिने झालेत. आणि एक बघा, तुम्हाला पटते का मी सांगायचं बघा, आता लग्न म्हणजे मुलगी दुसऱ्या घरातनं ह्या घरी येते राहायला, आल्यावर ॲडजस्ट करायला जरा वेळ लागतो का नाही? का म्हणजे हे बघा, प्रत्येकाचे घरातली खाण्यापिण्याची म्हणा, झोपायची, उठण्याची वेळ वेगवेगळी असते. हां, जरा ॲडजस्टमेंट करायला ह्या लोकांनाही मुलीशी ॲडजस्टमेंट करायला लागते, पण ह्यांना कमी ॲडजस्टमेंट लागते का म्हणजे ती मुलगी आपलं घरदार सगळं सोडून इकडे राहायला आलेली असते म्हणून तिला जास्त लागते. आता हे ॲडजस्टमेंट करायला हे महिने दोन महिन्यात होते का हो? ह्याला एक वर्ष दोन वर्ष तरी लागणार आहेत का नाही? हां, त्यामुळे जरा पेशन्स पण पाहिजे का नाही? आपले मनासारखं झालं नाही कुठली गोष्ट म्हणून. आणि आणि एक महत्त्वाचं लक्षात येते म्हणजे गानवीनं हे पहिल्यांदाच नाही, ह्याच्या आधी तिनं कितीतरी वेळेला दोन महिन्याच्या आत छोट्या छोट्या गोष्टींना भांडण करायचं आणि मी आत्महत्या करते म्हणायचं प्रयत्न पण केलेले होते. मग असं करणं हे बरोबर आहे का? अहो, तुम्हाला एवढाला शिक्षण मिळालेलं आहे, तुम्ही वेल एज्युकेटेड, वेल काय हायली एज्युकेटेड म्हणेन मी, पोस्ट ग्रॅज्युएट्स म्हणजे हायली एज्युकेटेड म्हणायचं. मग तुम्ही असं का करता? अहो, पूर्वीच्या काळात हां लोकांना एवढं शिक्षण नव्हतं, बायकांना तर नव्हतंच, तरी त्या काही झाला अगदी एखाद वेळेस नवरा गेला तरी लोकाच्या घरी धुणं भांडी करून, शिवणकाम करून आपले मुलांना व्यवस्थित मोठं केलं, अगदी व्यवस्थितपणे राहत होत्या. मग आत्ता तुम्हाला काय झालेलं आहे? शिक्षण आहे तुम्हाला, इझिली कुठेही नोकरी मिळू शकते. तुम्ही म्हणाल हो मिळते का? हो, आपले पोटापुरतं म्हणजे मिनिमम आपलं जेवण खाण एवढा खर्च होणेपुरतं कोणालाही नोकरी मिळते. पण का आपण बेरोजगार म्हणतो? आपल्याला असते, आपल्याला एक लाखाची नोकरी पाहिजे, आपण एवढं आपलं शिक्षण झालेलं आहे म्हणून नाही. ते आपले मिनिमम लिव्हिंग पुरतं कुठेही नोकरी मिळते. सगळीकडे नोकरीसाठी लोकांची गरज असते. मग तुम्ही का असं करता? आणि ह्यातनं कोणाला आनंद मिळतो? हां, आणि काही हे झालं की लगेच मुलावर, मुलाचे आई वडील असले की वडील, भाऊ, सगळ्यांवर तुम्ही केसेस करता. आता हे मुलाचे आईचं काय दोष आहे? हां, हौसेनं मुलाचं लग्न केलेलं आहे ते, त्यामुळे कुठेतरी पेशन्स पण कमी पडते का हल्लीचे पिढीचं? मी सांगितले ग, एकमेकांना समजून घ्यायला, ॲडजस्ट करायला वर्ष दोन वर्ष तरी लागतात. तोपर्यंत एखाद मूल बाळ झालं की आपल्याला आता आपलं घर आहे, ही आपली माणसं आहेत म्हणून प्रेम निर्माण होते. मग आपल्याला आपलं घर सोडून बाहेर जायला नको वाटते.
तसं असताना असं हे करणं योग्य आहे का? गानवीचंही चुकलेलं आहे आणि सूरज आणि त्याचे आईचं पण. अहो, लोक किती चार दिवस बोलतील, लोकांसाठी आपण जीव द्यायचा का? आपण कसं जगू? आपण काय लोकांसाठी जगतो का? आपण आपल्यासाठी जगतो ना. मग म्हणून हल्ली मुला मुलींना लग्न म्हणजे भीती वाटायला लागलेली आहे. आता हे सगळं जरासं बदलायला पाहिजे. ते मला वाटते आपण काय करू शकतो? आपण मोठे म्हणा किंवा कोणी आई वडील असतील, समाज म्हणून आपलं देणं आहे, आपल्याला समाजानं कितीतरी दिलेलं आहे हो. मग आपण ह्या मुलांसाठी, म्हणजे असा विचार करणारे मुलांसाठी आपण काय करू शकतो? एकमेकांना समजून घेणं. का त्यांना पेशन्स का कमी झाले? अहो, आपल्या वेळी एवढ्या सोयी सुविधा होत्या का? नव्हत्या. तरी आपण ॲडजस्ट केलं ना सगळ्या गोष्टींना. आज कितीतरी मुला मुलींना तुम्हाला सुविधा आहेत. आम्ही शाळेत जायला किती मैल चालत जायचो तो येत होतो. हां, तुम्हाला आत्ता मिळतात एवढ्याले कपडे लत्ते, काहीही नव्हतं. चप्पलसुद्धा पहिल्यांदा कितीतरी आपले पिढीतले लोक बिन चपलेचे जात येत होते. आणि नंतर झाले एवढ्या होऊन दहावी बारावी झाली, कुठे कोणाला नोकरी लागली की आधी सगळ्यांना कपड्याची हौस असायची का? तोपर्यंत दोनच कपडे असायचे, चुकले तर तीन. तुम्हाला आज एवढं सगळं आहे, ऐश्वर्य तुमचे पायाखाली आहे, तुम्हाला हवं तर मिळते, तुम्हाला फॉरेन कंट्रीला honeymoon ला जायला मिळते, मग तुम्ही का असं वागता? जरा एकमेकांशी मन मोकळेपणानं का बोलत नाही? हेच एक मन मोकळेपणा म्हणताना एक मला लक्षात आलं, मुलीची आई म्हणजे गानवीची आई म्हणतीये srilankaला ते परत यायला निघाले तेव्हा सात वाजता काहीतरी एअरपोर्टवर आले होते, पुढे दहा का अकराला त्यांचं विमान होतं. तोपर्यंत हे ना काही तुला भूक लागली आहे का, खाणार का पिणार का काय विचारलं नाही. हे ना का तिनं म्हणायचं होतं ना मला भूक लागली आहे बाबा काय तर खाऊन घेऊया. हां, म्हणजे मोकळेपणानं तुम्ही एकमेकांशी का बोलत नाही?
त्यामुळे बराच खूप दुःखदायी घटना घडलेली आहे ही. आणि नागपुरात अजूनही हे मी व्हिडिओ करते तोपर्यंत मुलाची आई जयंती दवाखान्यात ॲडमिट आहे आणि क्रिटिकल कंडिशन म्हणतात. त्यामुळे माहीत नाही पुढे काय होते काय म्हणून. मग एवढी संपत्ती, एवढं सगळं असून काय उपयोग? त्यामुळे मला आज तुमच्या सगळ्यांकडनं आपण काय करू हे सगळं बदल आणायला म्हणून जरा कॉमेंट्स पाहिजे. अच्छा, have a good day.